महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्याची संकल्पना राबवायला सुरुवात केली. आपल्या शौर्यानं आणि चातुर्यानं मुघलांच्या सैन्याला हरवत आपल्या पदरी त्यांनी न भूतो न भविष्यती असे यश प्राप्त केले. आजही महाराजांची रणनीती, स्वराज्याबद्दलची ओढ, महिलांचा सन्मान यासारख्या असंख्य गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. अशा शूर योद्ध्याची जयंती पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये विविध कार्यक्रम आयोजित करून साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे उपप्राचार्य सुरेश पाटील, समन्वयक मनीषा तिरखुंडे, प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे, पालक तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या हस्ते महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी शालेय विद्यार्थिनींनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे सादर केले. शिक्षिका योगेश्री शिवले यांनी विद्यार्थ्यांना महाराजांच्या बालपणाची माहिती सांगितली, तर उपप्राचार्य सुरेश पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज हे अष्टपैलू व्यक्तिमत्व कसे होते हे समजावून सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांनीही भाषणातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी मत व्यक्त केले. प्रज्ञेश येवले, रुद्र वाघोले, श्लोक पवार, विहान तांबे, स्पार्क काळोखे, पार्थ चौधरी, स्वराज लोढे, महेश दरेकर हे विद्यार्थी छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा परिधान करून आले होते. तर अनेक विद्यार्थी शिवाजी महाराजांचे मावळे बनले होते. तसेच विद्यार्थिनी जिजाऊंच्या वेशभूषेत आल्या होत्या. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, लोकसेवा प्रतिष्ठानचे संचालक नरहरी पाटील, प्राचार्य अमर क्षीरसागर यांनी या विद्यार्थ्यांचे कौतुक केले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनाली काचोळे यांनी केले, तर आभार प्रियंका बनसोडे यांनी मानले.